हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. दिनांक तेवीस नोव्हेंबर पासून राज्यभरातील इयत्ता नववी ते बारावी पर्यंतच्या शाळा सुरू करण्याचे निर्देश महाराष्ट्र शासनाने शासन विभागाला दिल्यानंतर सर्वच शिक्षकांची कोरोना चाचणी बंधनकारक करण्यात आली आहे. आणि आता याच पार्श्वभूमीवर साईबाबा संस्थांमधील साईबाबा कन्या विद्या मंदिर, साईबाबा ज्युनियर कॉलेज आणि साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलकडील शिक्षकांची यादी प्राथमिक आरोग्य केंद्र राहता यांना सुपूर्द करण्यात आली आहे. तालुक्यातील इतरही शाळांतील शिक्षकांच्या याद्या तारखेप्रमाणे राहता प्राथमिक आरोग्य केंद्राला देण्यात आल्या आहेत. मात्र असे असले तरीही रोज शंभर ते दीडशे शिक्षकांची चाचणी अपेक्षित असताना आणि त्या पद्धतीचं नियोजन दिलेलं असताना राहता प्राथमिक आरोग्य केंद्राला केवळ रोज पन्नास चाचण्याच करणं शक्य असल्याचं येथील प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. आणि त्यामुळेच नियोजनाप्रमाणे राहता प्राथमिक आरोग्य केंद्रात हजेरी लावलेल्या शिक्षकांची मात्र तारांबळ झालेली पाहताना दिसून आली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात रोज पन्नास किट्स अवेलेबल असल्यानं या ठिकाणी शिक्षकांची गर्दी होत असून नियोजनाचा अभाव पाहावयाला मिळत आहे. रोज केवळ पन्नास किट्सची उपलब्धता असल्यामुळे येथील आरोग्य सेवक आणि अधिकाऱ्यांना नियोजनासाठी कसरत करावी लागत असून शिक्षकांना तासन तास रांगेत उभं राहावयाला लागत आहे. तेवीस नोव्हेंबर आधी या बिघडलेल्या नियोजनानुसार कोणत्या शाळेतील शिक्षकांनी केव्हा जावं आणि आरोग्य सेवकांनी कुणाला आधी प्राधान्य द्यावं या नियोजनात बिघाड निर्माण झाला असला तरी त्याला लवकरात लवकर दुरुस्त करण्याची मात्र आता सध्या गरज आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, राहता.